या ठिकाणी सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य लोकसभा निवडणूक 2024 48 जागाचा अचूक निकाल मताधिक्यासह आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया तुमच्या खासदाराला किती मताधिक्य मिळालं आहे. मतदारसंघ, उमेदवार आणि विजयी उमेदवार आणि त्याचं मताधिक्य अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बुलढाणा या मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव आणि नरेंद्र खेडेकर यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार हे 29,479 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर कोल्हापूर मतदारसंघामध्ये संजय मंडलिक हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आणि छत्रपती शाहू महाराज यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये छत्रपती शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार हे 1,53,309 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य या ठिकाणी राहुल शेवाळे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आणि अनिल देसाई हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली. या लढतीमध्ये अनिल देसाई हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार 53,384 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आणि भाऊसाहेब वाकचौरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली. या लढतीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे हे 50,529 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कोहळीकर आणि नागेश आष्टीकर यांच्यामध्ये ही लढत झाली. यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर यांनी 1,07,833 एवढ्या मताधिक्यांनी या ठिकाणी बाबुराव कोहळीकर यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर मावळ या लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे आणि संजोग वाघेरे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये एकनाथ शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे 96,615 एवढ्या मताधिक्यांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांनी संजोग वाघेरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर सातवे लोकसभा मतदारसंघ आहे रामटेक. या रामटेकमध्ये राजू पारवे आणि श्यामकुमार बर्वे यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे उमेदवार 65,635 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये धैर्यशील माने हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार या ठिकाणी 13,426 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. अत्यंत निसटता विजय या ठिकाणी धैर्यशील माने यांना मिळालेला आहे. हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत पहा.
त्यानंतर नंदुरबार या ठिकाणी हिना गावित BJPच्या उमेदवार आणि गोपाळ पाडवी यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये गोपाळ पाडवी यांना हे या ठिकाणी विजय झाले. त्यांचं मताधिक्य आहे 1,62,596. एवढ्या मतांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, गोपाळ पाडवी यांनी हिना गावित यांना हरवलेलं आहे. त्यानंतर धुळेमध्ये सुभाष भामरे BJPचे उमेदवार आणि शोभा बच्चाव काँग्रेसच्या उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी जोरदार लढत झाली आणि या लढतीमध्ये अतिशय काट्याची टक्कर होती. धुळ्यामध्ये सुभाष भामरे आणि शोभा बच्चाव यांच्यामध्ये शोभा बच्चाव या काँग्रेसच्या उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 4714 मतांनी, फक्त 4714 एवढ्या मतांनी काँग्रेसच्या शोभा बच्चाव या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघात विजयी झालेले आहेत. त्यानंतर जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये स्मिता वाघ BJPच्या आणि करण पवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये BJPच्या स्मिता वाघ या 2,50,897 मतांनी या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर रावेरमध्ये रक्षा खडसे BJPच्या आणि श्रीराम पाटील यांच्यामध्ये NCPचे श्रीराम पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये रक्षा खडसे या 2,29,879 मतांनी विजयी झालेले आहेत. पहा, खूप मोठं मताधिक्य या ठिकाणी रक्षा खडसे आणि स्मिता वाघ यांनी मिळवलेलं आहे. 2 लाखाच्या वरती मताधिक्याने या ठिकाणी त्या विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर 13वा मतदारसंघ आहे अकोला. अकोला मतदारसंघामध्ये अनुप धोत्रे आणि अभय पाटील यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये अनुप धोत्रे BJPचे 40,438 मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर 14वा लोकसभा मतदारसंघ आहे वर्धा. या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये रामदास तडस BJPचे आणि अमर काळे यांच्यामध्ये अत्यंत काट्याची टक्कर झाली. या लढतीमध्ये NCPचे म्हणजे या ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार अमर काळे हे 37,242 मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर नागपूर मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ याच्यामध्ये नितीन गडकरी BJPचे उमेदवार आणि विकास ठाकरे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये नितीन गडकरी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांचं मताधिक्य आहे पहा 1,34,604 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी नितीन गडकरी विजयी झालेले आहेत. त्यानंतर चंद्रपूरचा अत्यंत धक्कादायक निकाल सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये झालेला आहे आणि या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांचा BJPचे जे मंत्री होते त्या मंत्र्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या उमेदवार यांनी या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांचा 2,60,406 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी पराभव केलेला आहे. अत्यंत या ठिकाणी सुधीर मुनगंटीवारांसाठी ही दुःखद घटना या ठिकाणी म्हणावं लागेल की त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. नांदेडमध्ये प्रताप पाटील आणि वसंत चव्हाण यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. ही देखील नांदेडची लढत देखील खूप प्रतिष्ठेची होती, कारण की अशोक चव्हाण यांनी या ठिकाणी BJPमध्ये प्रवेश केला होता, त्याच्यामुळे या ठिकाणी प्रताप पाटील जिंकतील असं वाटत होतं, परंतु या ठिकाणी काँग्रेसचे वसंत चव्हाण हे 23,420 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर 18वा लोकसभा मतदारसंघ आहे. रावसाहेब दानवे हे जे केंद्रीय मंत्री होते त्यांना देखील या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. कल्याण काळेंनी या ठिकाणी रावसाहेब दानवेचा पराभव केलेला आहे. BJPचे उमेदवार रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्री यांचा या ठिकाणी 1,00,898 मतांनी या ठिकाणी कल्याण काळे यांनी पराभव केलेला आहे. खूप मोठा पराभव या ठिकाणी रावसाहेब दानवेंचा झालेला आहे. मराठा फॅक्टर या ठिकाणी मनोज जरांगे यांचा या ठिकाणी प्रभाव दिसून येतोय आणि त्यांच्यामुळंच या ठिकाणी रावसाहेब दानवे यांचा पराभव आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्यानंतर दिंडोरीमध्ये भारती पवार आणि भास्कर भगरे शरद पवार गटाचे उमेदवार यांनी केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा देखील पराभव केलेला आहे. भास्कर भगरे हे 1,13,199 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांनी भारती पवारांचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. त्यानंतर भिवंडीमध्ये देखील कपिल पाटील यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. बाळामामा म्हात्रे NCP Sharad Pawar गटाचे उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. बाळूमामा म्हात्रे यांचा 71,487 एवढ्या मताधिक्यांनी या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यानंतर मुंबई उत्तर पियुष गोयल आणि भूषण पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. पियुष गोयल या ठिकाणी विजयी झालेले आहेत. BJPचे त्यांचं मताधिक्य आहे 3,56,996 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी पियुष गोयल विजयी झालेले आहेत. त्यानंतर 22वा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व. यामध्ये मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील म्हणजे BJP आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यामध्ये ही लढत झाली. या लढतीमध्ये खूप चुरशीची लढत झाली. संजय दीना पाटील हे 29,861 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे BJPचे उमेदवार आणि रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये मुरलीधर मोहोळ हे 1,05,000. सोलापूरमध्ये देखील खूप रंगतदार सामना सुरू होता. राम सातपुते आणि प्रणिती शिंदे, शेवटच्या क्षणी प्रणिती शिंदे यांनी बाजी मारली आणि त्यांचं मताधिक्य आहे 74,197. 74,197 एवढ्या मताधिक्याने प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या उमेदवार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या. त्यानंतर भंडारा गोंदिया या ठिकाणी सुनील मेंढे, प्रशांत पडोळे यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. याच्यामध्ये काँग्रेसचे प्रशांत पडोळे हे 34,384 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामध्ये अशोक नेते BJPचे उमेदवार आणि नामदेव किरसान काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये नामदेव किरसान हे विजयी झालेले आहेत आणि त्यांचं मताधिक्य आहे 1,41,696 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी नामदेव किरसान हे काँग्रेसचे उमेदवार गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले आहेत.
त्यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजी काळगे आणि सुधाकर शृंगारे या ठिकाणी निवडणूक लढत होते. या लढतीमध्ये शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार 65,049 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. म्हणजे लातूरमध्ये देखील या ठिकाणी काँग्रेसचे शिवाजी काळगे हे विजयी झालेले आपण पाहत आहोत. त्यानंतर उत्तर मध्य मुंबई यामध्ये उज्ज्वल निकम BJPचे उमेदवार आणि वर्षा गायकवाड या काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये वर्षा गायकवाड या फक्त 16,514 एवढ्या मताधिक्याने विजयी झाल्या. म्हणजे उत्तर मध्य मुंबईची अत्यंत काट्याची टक्कर झाली. या लढतीमध्ये देखील BJPचे उज्ज्वल निकम या ठिकाणी पराभूत झालेले आहेत आणि वर्षा गायकवाड या या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर 30वा लोकसभा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. याच्यामध्ये राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. राजश्री पाटील या एकनाथराव शिंदे गटाच्या उमेदवार आणि संजय देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार हे या ठिकाणी यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये विजयी झालेले आहेत. संजय देशमुख यांचं मताधिक्य आहे 93,408 एवढ्या मताधिक्यांनी या ठिकाणी राजश्री पाटील यांचा पराभव संजय देशमुख यांनी केलेला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव आणि महादेव जानकर यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये संजय जाधव यांनी महादेव जानकरांचा 1,04,239 एवढ्या मतांनी या ठिकाणी पराभव केलेला आहे. म्हणजेच अत्यंत चांगला असा पराभव महादेव जानकरांचा या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर औरंगाबाद या ठिकाणी चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये या ठिकाणी सामना झाला. याच्यामध्ये संदीपान भुमरे हे खूप मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि त्यांचं मताधिक्य आहे 1,33,507 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 33वा मतदारसंघ आहे नाशिक. या नाशिक मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये राजाभाऊ वाजे 56,473 मतदारसंघामध्ये भारती कामदी आणि हेमंत सावरा यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये हेमंत सावरा हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. BJPचे या ठिकाणी हेमंत सावरा यांचं मताधिक्य आहे 1,77,219 एवढ्या मताधिक्याने पालघरमध्ये हेमंत सावरा हे विजयी झाले आहेत. त्यानंतर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आणि शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यामध्ये या ठिकाणी या दोघांमध्ये या ठिकाणी ही लढत झाली. या लढतीमध्ये श्रीकांत शिंदे हे 2,09,144 मतांनी विजयी झाले. त्यानंतर ठाण्यामध्ये राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांच्यामध्ये या ठिकाणी ही लढत झाली. या लढतीमध्ये नरेश म्हस्के हे 2,16,051 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर मुंबई उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आणि रवींद्र वायकर यांच्यामध्ये अत्यंत चुरशीचा आणि अत्यंत या ठिकाणी काट्याची टक्कर या ठिकाणी म्हणावी लागेल की रवींद्र वायकर हे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार फक्त आणि फक्त 601 मताधिक्याने विजयी झालेले आहेत. म्हणजे अत्यंत चुरशीचा आणि काट्याचा श्वास रोखून ठेवणारी ही लढत या ठिकाणी झालेली आहे. फक्त 601 मतांनी रवींद्र वायकर या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे 52,301 मताधिक्याने विजयी झालेले आहेत. रायगडमध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये अनंत गीतेंना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. अनंत गीतेंना 55,203 एवढ्या मताधिक्याने सुनील तटकरे यांनी हरवलेलं आहे. त्यामुळे रायगडचा गड या ठिकाणी शिवसेनेचा गेलेला आहे पहा. त्यानंतर बारामतीमध्ये सुनेत्रा पवार अजित पवार गटाच्या उमेदवार आणि सुप्रिया सुळे शरद पवार गटाच्या उमेदवार या ननंद भावजाईंची या ठिकाणी लढत झाली. या लढतीमध्ये सुप्रिया सुळे 1,53,530 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेल्या आहेत. त्यानंतर 41वा मतदारसंघ आहे शिरूर. या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये ही लढत झाली. या लढतीमध्ये अमोल कोल्हे हे 1,39,086 एवढ्या मताधिक्यांनी विजयी झालेले आहेत. त्यानंतर अहमदनगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये देखील काट्याची एकदम टक्कर झालेली आहे. एकदम चुरशीचा सामना झाला. या लढतीमध्ये निलेश लंके हे फक्त 15,842 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर सर्वात हाय व्होल्टेज आणि सर्वात श्वास रोखून धरणारी लढत म्हणजे बीडची लढत, पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे. अत्यंत काट्याची टक्कर. ह्या फेरीमध्ये पंकजा मुंडे पुढे तर दुसऱ्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे पुढे, तिसऱ्या फेरीमध्ये पंकजा मुंडे पुढे, चौथ्या फेरीमध्ये बजरंग सोनवणे पुढे. म्हणजे या ठिकाणी अत्यंत काट्याची लढत झाली आणि या लढतीमध्ये ज्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहेत पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना या ठिकाणी करावा लागलेला आहे. अत्यंत शेवटच्या सगळ्यात शेवटचा निकाल जर कोणाचा आला असेल तर बीड जिल्ह्याचा हा निकाल आलेला होता, कारण की अत्यंत जबरदस्त वातावरण त्या ठिकाणी झालं होतं की अत्यंत म्हणजे खराब वातावरण त्या ठिकाणी झालं होतं. पोलिसांना त्या ठिकाणी कंट्रोल करावं लागलं आणि हा जो पराभव आहे तो पंकजा मुंडेंचा या ठिकाणी 6,500 मतांनी पंकजा मुंडे पडलेले आहेत. अत्यंत म्हणजे म्हणावं लागेल की खूप असा या ठिकाणी मराठा मतदारांनी त्यांचं जे हे आहे सर्वस्व या ठिकाणी लावलं म्हणावं लागेल. आणि मनोज जरांगे पाटलांचा देखील या मतदारसंघावरती खूप मोठा पगडा होता आणि त्याचमुळे या ठिकाणी पंकजा मुंडेंना या ठिकाणी जातीय राजकारणातून राजकारणामुळं या ठिकाणी त्यांचा पराभव या ठिकाणी झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर उस्मानाबादमध्ये म्हणजे धाराशिव यामध्ये ओम निंबाळकर आणि अर्चना पाटील यांच्यामध्ये लढत झाली. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे 3,28,069 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यानंतर माढामध्ये रणजितसिंग निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये या ठिकाणी सामना झाला. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे 1,03,883 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये सांगलीचा निकाल हा देखील एक धक्कादायक आहे, कारण की या ठिकाणी विशाल पाटील अपक्ष उमेदवार चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यामध्ये ही लढत झाली प्रामुख्याने. आणि या लढतीमध्ये पहा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार असतील, भाजपचे उमेदवार असतील आणि विशाल पाटील अपक्ष असतील यांच्यामध्ये ही लढत झाली. आणि या लढतीमध्ये विशाल पाटलाने 1,01,194 एवढ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. म्हणजे अपक्ष उमेदवार या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विजयी झालेला आहे. सातारामध्ये उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये देखील अत्यंत चुरशीचा आणि पाहण्याजोगा या ठिकाणी सामना या निवडणुकीचा झाला. या निवडणुकीमध्ये BJPचे उदयनराजे भोसले हे या ठिकाणी 32,771 एवढ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये देखील नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये निवडणूक या पार पडली आणि या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांचा 49,578 एवढ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांचे जे निकाल आहेत आणि त्या निकालाबरोबर त्यांचं मताधिक्य देखील आपण उमेदवारांचं पाहिलेलं आहे. मग आता कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या ते आपण पाहूया. पहा, महाविकास आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गट यांचं आपण प्रथमतः या ठिकाणी जागा पाहू. पहा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या ठिकाणी 21 जागा लढवल्या होत्या आणि या 21 जागेपैकी त्यांच्या 9 या ठिकाणी खासदार निवडून आलेले आहेत. आणि काँग्रेसने 17 जागा लढवल्या होत्या, त्या 17पैकी 13 जागा काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत. त्यानंतर NCPच्या 10पैकी म्हणजे शरद पवारांच्या 10पैकी 8 या ठिकाणी खासदार निवडून आलेले आहेत. म्हणजे अत्यंत महत्त्वाची कामगिरी आणि सर्वात उल्लेखनीय कामगिरी ही NCP पक्षाची झालेली आहे. म्हणजे काँग्रेस शरद पवारचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, या राष्ट्रवादी काँग्रेसने 10पैकी 8 जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत आणि BJPला फक्त 28 जागा त्यांनी लढवल्या होत्या, त्या 28 जागेपैकी फक्त 9 जागा त्यांना जिंकता आलेल्या आहेत. आणि एकनाथ शिंदे गटाने 15 जागा लढवल्या होत्या, त्यातल्या त्यांना फक्त 7च जागा जिंकता आलेल्या आहेत. त्यानंतर अजित पवार गटाने 4 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी त्यांना एकच जागा या ठिकाणी जिंकता आलेली आहे, ती आहे सुनील तटकरे यांची. अपक्ष विशाल पाटील या ठिकाणी एक जागा काय झालेली आहे, विजयी झाले आहेत. आणि रासपने देखील एक जागा लढवली आणि त्यांचं या ठिकाणी एकही उमेदवार म्हणजे एकही तो उमेदवार त्या ठिकाणी काही नाही तर निवडून आलेला नाही. मग महाविकास आघाडीला 30 जागा आलेल्या आहेत, अपक्षाला एक जागा आणि महायुतीला 17 जागा. अशा पद्धतीनं हे 48 लोकसभा मतदारसंघाचं महाराष्ट्रातील पक्षीय बलाबल आहे. महाविकास आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी असेल, यांनी अतिशय चांगल्या जागा या ठिकाणी मिळवलेल्या आहेत. 30 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. अपक्षाला एक, म्हणजे ते देखील काँग्रेसचेच आहेत विशाल पाटील, म्हणजे जवळजवळ महाविकास आघाडीचे 31 जागा म्हणावे लागतील आणि महायुतीला फक्त आणि फक्त 17 जाग्यावरती समाधान मानावं लागलं. अत्यंत या ठिकाणी हाय व्होल्टेज निवडणूक या ठिकाणी महाराष्ट्राची झाली आणि या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये खरोखर महाविकास आघाडीने या ठिकाणी महायुतीचा पराभव केला असंच म्हणावं लागेल. या ठिकाणी सर्वांनी व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.